कवितेचं शीर्षक आहे आई. मनात तू, हृदयात तू, या शरीराच्या कणाकणात तू. मनात तू, हृदयात तू, या शरीराच्या कणाकणात तू. पूजितो तुला, वंदितो तुला, या रक्ताच्या थेंबा थेंबात तू. माझे शरीर तुझे, माझे शरीर तुझे, हे संस्कार तुझे, आहे माझ्या प्रत्येक श्वासात तू. जननी तू, जगतमाता तू, या जन्मभूमीचे खरे रूपही तू. आधार तू, सावलीही तू, आधार तू, सावलीही तू, आहे आमुची माय माऊली तू. जन्मदाती तू, जन्मत्राती तू, या माझ्या श्वासाची अधिकारी तू. लाभलं दानही तू, लाभलं दानही तू, वरदानही तू, विधाता कृपेचा आशीर्वादही तू. जगतजननी तू, विश्ववंदनी तू, चराचरात स्थित आदिशक्तीही तू. जगतजननी तू, विश्ववंदनी तू, चराचरात स्थित आदिशक्ती तू. उपकार तुझे ना फिटणार कधी, लाभो जन्मोजन्मी अशी माताही तू, अशी माताही तू.